मित्रांनो नमस्कार. कालपासनं महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी नाना पटोले यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतली. बबनराव लोणीकर हे जे लोकांना बोलले होते, आक्षेपार्ह विधान जे त्यांनी केलं होतं आणि तुमच्या अंगावरचे कपडे आणि चपलासुद्धा आमच्या सरकारने दिलेले आहेत अशा पद्धतीचं विधान केलं होतं, त्याच्याबद्दल अतिशय आक्रमक भूमिका काल नाना पटोले यांनी मांडली आणि मोदी यांच्यावरती मोदी असेल बाप अशा पद्धतीची टीका केली आणि त्याची परिणिती ही झाली की मुख्यमंत्र्यांनी त्यांना त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याची, त्यांनी माफी मागण्याची मागणी केली आणि अध्यक्षांनी त्याला प्रतिसाद म्हणून त्यांना काल नाना पटोले यांना काल दिवसभरासाठी निलंबित केलं. आणि ही कारवाई झाल्यानंतर नाना पटोले यांनी जी प्रतिक्रिया दिली ती खूप चांगली आहे. नाना पटोले असं म्हणाले की शेतकऱ्यांच्या विषयासाठी मी खासदारकीचा तर राजीनामा तोंडावर फेकला होता नरेंद्र मोदींच्या, तर हे निलंबन हे फार क्षुल्लक आणि छोटा विषय आहे, मी याला फार गांभीर्याने घेत नाही. परंतु ही जी आक्रमकता नाना पटोले यांनी दाखवली, त्याच्यावरती सरकारला कारवाई करायला भाग पडलं, या आक्रमकतेची आज विरोधी पक्षाला गरज आहे. काय असतं की विरोधी पक्ष आपली भूमिका, आक्रमक भूमिका वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या व्यासपीठांवरती मांडत असतो. त्यामध्ये कधीकधी मोर्चे काढले जातात, कधीकधी आंदोलनं केली जातात, ज्याला की आपण रस्त्यावरती उतरून विरोध करणं असं म्हणतो. आणि विधिमंडळामध्ये एक सक्षमपणे विरोध करणं, वैधानिक मार्गाने विरोध करणं ही पण खूप महत्त्वाची भूमिका असते. आणि विधिमंडळामध्ये तुम्ही जे काही करता, जो काही विरोध तुम्ही दर्शवता तो रेकॉर्ड होत असतो, रेकॉर्डवरती जात असतो आणि त्याचा खूप खोलवर परिणाम हा मतदारांवरती किंवा जनतेवरती होत असतो. आणि या पद्धतीची आक्रमकता विधिमंडळामध्ये नाना पटोले यांच्या माध्यमातून दिसली आणि ती दिसणं गरजेचं आहे. तुम्ही जर विरोधी पक्षात आहात तर विरोधी पक्षात आहात हे लोकांना दिसलं पाहिजे, जाणवलं पाहिजे. तुमचं अस्तित्व विरोधी पक्ष म्हणून विधिमंडळामध्ये दणकावून तुम्ही विधिमंडळ सोडलं पाहिजे, अशा पद्धतीचं अस्तित्व तुम्ही त्या विधिमंडळामध्ये दाखवलं पाहिजे. मला मान्य आहे की महाविकास आघाडीचे सदस्य तुलनेने खूप कमी आहेत, कमी असले म्हणून काय झालं, सहकारी कमी आहेत म्हणून लढाई होऊ शकत नाही असा जर विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असता तर ते कधीच निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही यांच्या विरोधात लढू शकले नसते. छत्रपती शिवाजी महाराजांकडेही मनुष्यबळ कमी होतं, संख्येनेही कमी होतं, जिगरबाज होतं हा भाग वेगळा, एका ध्येयाने पेटलेलं होतं हा भाग वेगळा, परंतु संख्येने तर कमीच होतं. परंतु त्या कमी संख्येत सुद्धा आपण कशा पद्धतीने आपल्या शत्रूला किंवा आपल्या विरोधकांना जेरीस आणू शकून आणून नामोहरम करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा लढा.
लक्षात घ्या, तो लढा स्वराज्याचा होता, हिंदवी स्वराज्याचा नव्हता, हिंदू या भूमिकेतनं नव्हता. त्यांच्या राज्यामध्ये सगळ्या धर्मांना सन्मानाचं आणि सारखं स्थान होतं. हे आपण खूप लक्षात घेण्यासारखं आहे. पटकन आपण लगेच त्या हिंदुत्वाच्या मानसिकतेमध्ये जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा तसा नव्हता. परंतु सांगण्याचा माझा उद्देश असा आहे या ठिकाणी की मनुष्यबळ जरी कमी असेल, संख्याबळ जरी कमी असेल, तरीही तुम्ही विरोधक म्हणून अतिशय आक्रमक भूमिका मांडू शकता. आणि नेमकं कालच्या या नाना पटोले यांनी नेमकं हीच भूमिका त्याच आक्रमकतेने काल विधिमंडळामध्ये मांडली आणि विरोधकांचं अस्तित्व जाणवून दिलं आणि दणाणून सोडलं. आणि विरोधक आणि विरोधी पक्षाचा नेता लगेच ताबडतोब सर्व सगळीकडे मीडियावरती आला. नाना पटोले यांचं हे खूप मोठं यश आहे. ते मीडियाचे लाडके आहेत, मीडियाला ते बातमी देऊ शकतात, इतकी त्यांची ताकद आहे. मी नेहमी म्हणतो की राजकारणी हे माध्यमांचे बातमीदार असतात आणि नेमकी ही भूमिका नाना पटोले यांनी सातत्याने वठवलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या या आक्रमकतेमुळेच काँग्रेसला यश मिळालं, त्यांच्या या ठाम भूमिकेमुळेच काँग्रेसला यश मिळालं, रणनीतीमुळे काँग्रेसला यश मिळालं. आता विधानसभेच्या अपयशाची कारणं ही अनेक आहेत. ई व्ही एम आहे, लाडकी बहीण आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे, महाविकास आघाडीचाही थोडासा गाफीलपणा आहे, सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. परंतु एखादं अपयश एखाद्या नेत्याच्या कर्तृत्वाचं संपूर्णपणे अवलोकन असू शकत नाही. कधीकधी एखाद्या अपयशातनं सुद्धा जर संधी दिली गेली तर तो नेता परत एकदा पक्षाला उभारी देऊ शकतो. हे सगळ्या पक्षांनी शिकलं पाहिजे आणि खास करून काँग्रेस पक्षांनी तर नक्कीच शिकलं पाहिजे. मला असं वाटतं की सपकाळजी चांगले अध्यक्ष असतील, मी नाही म्हणत नाही, अभ्यासू असतील, व्यवस्थित भूमिका मांडू शकत असतील, परंतु महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचा एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला जी रेंज लागते ती रेंजच्या बाबतीमध्ये थोडेसे सपकाळजी कमी पडतात आणि ती रेंज नेमकी नाना पटोले यांना आहे. त्यांना अनुभव खूप, स्वतःच्या अध्यक्षपदाचा खूप दांडगा आहे. त्यामुळे मला असं वाटतं अंतःकरणापासून की काँग्रेसला जर पुन्हा स्वतःला प्रस्थापित करायचं असेल या राज्यामध्ये तर नाना पटोले यांना पुन्हा एकदा पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून स्थापित केलं पाहिजे, तरच काँग्रेसचा कमबॅक या महाराष्ट्र राज्यामध्ये होईल. काँग्रेसनी भारदस्त नेता प्रदेशाध्यक्ष केला पाहिजे की ज्याचा मान इतर सगळे नेते राखतील. काँग्रेसमध्ये काही दिग्गज नेत्यांची कमी नाही आहे. बंटी पाटलापासून विश्वजित कदम, अमित देशमुख, प्रणिती शिंदे, यशोमती ठाकूर, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, नसीम खान, वर्षा गायकवाड, म्हणजे खूप म्हणजे प्रदेशभर, एक कोकण, नवी मुंबई आणि ठाणे जर सोडलं तर इतरत्र संपूर्ण राज्यामध्ये काँग्रेसकडे सक्षम आणि दिग्गज नेते आहेत आणि त्या सगळ्या नेत्यांना लीड करणारा लीडर, जो त्यांना घेऊन पुढं नेतृत्व करू शकेल असा लीडर तसाच भारदस्त पाहिजे. तिथं कुठंतरी सपकाळजी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत कमी पडतात असं मला वाटतं. त्याच्यामुळे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात यांच्यासारखा ज्येष्ठ आणि भारदस्त नेता हा प्रदेशाध्यक्षपदी काँग्रेसनी ताबडतोबीने नेमला पाहिजे. जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला चांगलं यश हवं असेल तर या दोन नेत्यांच्याशिवाय काँग्रेसला पर्याय नाही. आत्ताच तर प्रदेशाध्यक्ष केलं आणि कसं बदलावं असे छोटे विचार काँग्रेसने करू नयेत. ताबडतोबीने निर्णय घेण्याची सवय ही काँग्रेसने लावली पाहिजे. अंग झटकून कामाला लागलं पाहिजे. या उशीर करण्याला बरं वाटतंय का वगैरे असा विचार करण्याला काही अर्थ नाही. बरं वाटतंय का कुठलीही गोष्ट करायला याचा विचार भारतीय जनता पक्ष अजिबातच करत नाही. त्यांना त्यांच्या सोयीचं जे असेल ते त्यांना बरंच वाटतंय. आणि काँग्रेसने सुद्धा आता हे शिकलं पाहिजे की आपल्या सोयीचं जे असेल ते आपण केलं पाहिजे, ते बरंच वाटत असतं हे काँग्रेसने आता लक्षात घेतलं पाहिजे. वेळ निघून गेल्यानंतर आणि काळ निघून गेल्यानंतर उपाय करून काहीही उपयोग होत नाही. जखम नीट तर होतच नाही, पण ती वरचीवर चिघळत जाते. हे पण काँग्रेस पक्षाने कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे नाना पटोले यांच्यासारखा एक आक्रमक नेता किंवा बाळासाहेब थोरात साहेब यांच्यासारखा एखादा अनुभवी भारदस्त नेता हा प्रदेशाध्यक्षपदी काँग्रेस पक्षाने ताबडतोबीने नेमला पाहिजे. हवं तर सपकाळजींना प्रदेश पातळीवरची एखादी अजून दुसरी वेगळी जबाबदारी, प्रबोधनात्मक कार्यक्रम असतील, सत्य मांडणं असेल, अशा पद्धतीची प्रदेश पातळीवरची जबाबदारी ही सपकाळजींना काँग्रेस पक्ष देऊ शकतं. ते अतिशय उत्तम पद्धतीने ती मांडतील. अभ्यासू आहेत, गांधी नेहरू विचाराचे आहेत, अतिशय मुद्देसूद आणि आक्रमकपणे भूमिका मांडतात. मी पाहिलं आहे, मला त्यांचं खूप कौतुक आहे. परंतु मला असं वाटतं की प्रत्येक माणूस हा प्र प्रत्येक जबाबदारीच्या ह्याचा नसतो, काबिल नसतो. तसंच मला असं वाटतं की सपकाळजींना थोडंसं ही जी जबाबदारी देण्यात आलेली आहे तेवढी त्यांची ताकद नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळे एखादा ताकदवार नेता हा प्रदेशाध्यक्षपासून नेम म्हणून नेमला पाहिजे. नाही तर काय होईल, खालची जी फळी आहे ना ती हळूहळू सरकायला लागते. जसं आता सत्यजित तांबेंचं चालू आहे, कुणाल पाटील यांचं चालू आहे, हे मग हळूहळू या गोष्टीचं नुकसान व्हायला सुरू होतं. कुणाच्या जीवावर पक्षात थांबायचं आणि कुणाच्या जीवावर पक्षात काम करायचं, कुणीतरी हवा ज्याचा आपल्याला आधार वाटावा अशी भावना कार्यकर्त्यांच्यामध्ये असते, नेत्यांच्यामध्ये असते. त्याच्यामुळे त्यांना तो आधार वाटावा अशा पद्धतीचा नेता काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष नेमला पाहिजे. सपकाळजी त्याच्यामध्ये पुरेसे नाही आहेत असं माझं वैयक्तिक एक काँग्रेसचा शुभचिंतक म्हणून माझं मत आहे. आणि म्हणून ताबडतोबीने नाना पटोलेजींसारखा आक्रमक नेता हा किंवा बाळासाहेब थोरात साहेबांच्यासारखा अनुभवी आणि भारदस्त नेता हा प्रदेशाध्यक्षपदी नेमला पाहिजे. परंतु काल जे नाना पटोलेजींनी केलं ना ते अजून पुढं आपल्याला अनेक रंग बघायला भेटतील आणि त्यांच्याकडे बघून इतर जे नेते आहेत ना त्यांनी पण शिकलं पाहिजे.
आपली गैरसोय होईल म्हणून भारतीय जनता पक्षाला आणि त्याच्या नेत्यांना भिवून मूग गिळून गप्प बसणं, आक्रमकतेने भूमिका न मांडणं हे इतर नेत्यांना शोभत नाही. त्यांनीसुद्धा पटोलेजींसारखं आक्रमक आणि पुढं होऊन भूमिका मांडायला शिकलं पाहिजे. तुम्ही जेवढे पण जण आहात ना, तेवढे जण तुम्ही ताकदीचे लोक आहात. तेवढी ताकद तुम्ही पक्षाच्या हितामध्ये, पक्षाच्या भल्यासाठी जर वापरली, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि भल्यासाठी जर वापरली, लोक तुम्हाला डोक्यावरती घेतील. असं मूग गिळून गप बसणं आणि हे बोटचेपे धोरण हे काही तुम्हाला शोभणारं नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही नाना पटोलेजींकडनं कुठंतरी काही गोष्टी ह्या निश्चित शिकल्या पाहिजेत. धन्यवाद.